Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अभिधम्मपिटकात 7 ग्रंथ आहेत, ज्यांना प्रकरण ग्रंथ म्हणतात. त्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत. 1. धम्मसंगणी, 2. विभंग, 3. धातुकथा, 4. पुग्गलपंती, 5. कथावत्थु, 6. यमक, 7. पठ्ठान. अट्ठसालिनीच्या निदान कथेत बुद्धघोषाचार्याने ह्या क्रमाने सांगितले आहे. अभिधम्मो पनेस धम्मसंगणी विभंग धातुकथा पुग्गलपंती कथावत्थुयं पठ्ठानान सत्तन्न प्रकरणान वसेन ठितोती. सुमंगल विलासिनीच्या निदान कथेत आणि समंतपासादिकाच्या बाहिर्निदान कथेतही असेच सांगितले आहे. अभिधम्मपिटक धम्माच्या अधिक गूढार्थात उतरते. म्हणून विद्वानांनी म्हटले आहे की अभिधम्मपिटकाचा उद्भव विद्वत्ता संपन्न व्यक्तींसाठीच झालेला आहे. अट्ठसालिनी, मनोरथपूर्णि आणि विभंग कथामध्ये सांगितले आहे की देव आणि मनुष्यांच्या शास्ताने अभिधम्माचा उपदेश सर्वप्रथम तांवतिस लोकात बोधिप्राप्तीनंतर 8वा वर्षावास करत असता आपली आई महामाया आणि अन्य देवतांना दिला आणि तोच उपदेश तथागतांनी मानसरोवरावर दिव्य विहार करत असता महाप्रज्ञ शिष्य धम्म सेनापती सारिपुत्तास दिला आणि सारिपुत्ताने त्यांच्या सहकारी 500 भिक्षूंना केला. बुद्ध घोषाचार्यांनी असे सांगितले आहे की तथागताच्या बोधिप्राप्तीच्या रात्रीच्या अंतिम प्रहारात भगवान बुद्धास अभिधम्माचा स्वयंभूत उद्भव झाला आणि सर्वज्ञाचा प्रतिवेध करतच तथागताने अभिधम्माच्या ह्याच सागराची प्राप्त केली. सबंत्यापण पटिविज्झंती येव इम अभिधम्मनय समुद्द अधिगच्छे. बोधिप्राप्तीनंतर चौथ्या आठवड्यात तथागताने अभिधम्माचे चिंतन केले. ही गोष्ट पण स्थविरवादी परंपरेत पहिल्यापासूनच सुप्रतिष्ठित आहे. जातक कथाच्या निदान कथेतही त्यासंबंधी सांगितले आहे की चतुत्थे पण सत्ताहे अभिधम्मपिटक विचिंतो सत्ताहं वितिनामेसी.
अशाच प्रकारे अठ्ठसालिनीच्या निदान कथेत सुद्धा चतुर्थे सत्ताहे शंभुयाणाधिगमेन अधिगत अभिधम्म विचिनित्वा म्हटले आहे. खरं सांगायचं म्हणजे तथागताच्या बोधिप्राप्तीच्या चौथ्या आठवड्यातच अभिधम्माचा उद्भव होऊन सुत्त आणि विनयाबरोबरच अभिधम्म पण बुद्धाच्या वेळीच विद्यमान होते आणि म्हणून धम्मकथिक शब्द अधिम्मिक भिक्खूसाठीच प्रयोगात आणला आहे. अर्थात धम्मातच अभिधम्म होता. वास्तविक हे भगवान तथागताच्या वेळी स्वतंत्र पिटक म्हणून नव्हते. याला मातिकाच्या रूपात समजत असत. हे पिटक स्वतंत्र रूपात झाले. महाराजा अशोकाच्या काळात तिसऱ्या संगीतीच्या वेळी म्हणजे भगवान तथागताच्या महापरिनिर्वाणानंतर वर्षांनी मोगल्लीपुत्त तिस्साच्या अध्यक्षतेत झालेली संगीतीत म्हणजे तिसरी धम्म संगीती. ह्या पिटकास आपण वाचत असता यात 7 भाग होते. 1. धम्मसंगणी, 2. विभंग, 3. धातुकथा, 4. पुग्गलपंक्ती, 5. कथावत्थु, 6. यमक आणि 7. पठ्ठान. 1. धम्मसंगणी या 4 भागातील पहिला भाग जो धम्मसंगणी होता त्यात आपण 1. चित्त विभक्ती, 2. रूप विभक्ती, 3. निक्षेप राशी आणि 4. अत्युद्धार असे 4 मुख्य भाग वाचले. पण ह्यात सर्वप्रथम आपण अनुक्रमणिका मातिका च्या रूपात वाचत होतो. 122 वर्गीकरण ह्यात 22 तिक मातिका म्हणजे 3-3च्या जोड्या, 1. कुसलो धम्म, 2. अकुसलो धम्म आणि 3. अव्याकृता धम्म. नंतर 2-2च्या जोड्या आपण दुःख म्हणून वाचल्या, त्या 100 जोड्या, 1. हेतू, 2. हेतू म्हणून असे वाचत 2-2च्या रूपानेच 100 वाचल्या. यानंतर आपण अभिधम्माचा दुसरा भाग वाचण्यासाठी प्रेरित झालो तो होता 2. विभंग. विभंगात आपण 18 विभंग पाहिले. 1. खंध विभंग, 2. आयतन विभंग, 3. धातु विभंग, 4. सच्च विभंग, 5. इंद्रिय विभंग, 6. प्रतीत्य समुत्पाद विभंग, 7. सती पठ्ठान विभंग, 8. सम्मपधान विभंग, 9. इद्धिपाद विभंग, 10. बोझंग विभंग, 11. मग्ग विभंग, 12. ज्ञान विभंग, 13. अप्पमन्या विभंग, 14. सिक्खापद विभंग, 15. पटिसंभिदा मग्ग विभंग, 16. ज्ञान विभंग, 17. खुद्दकवत्थु विभंग आणि 18. धम्महृदय विभंग.
यात होते 5 स्कंध, 12 आयतन, 18 धातू, 4 आर्यसत्य, 22 इंद्रिय, प्रतित्यसमुत्पाद, 4 स्मृती उपस्थान, 4 सम्यक प्रधान, 4 ऋद्धिपाद, 7 बोध्यंग, आर्य अष्टांगिक मार्ग, 4 ध्यान, 4 अप्रमाण्य, 5 शिक्षापाद, 4 प्रतिसंभिदा, अनेक ज्ञान आणि अनेक मतमतांतरे. 3 धातुकथा अभिधम्माचा तिसरा भाग वाचत असता आपण त्यात वरील सर्वच पुन्हा वाचले, जरा प्रश्नोत्तराने आणि मग. 4 पुग्गलपंती आपण चौथा भाग अभिधम्माचा वाचत असता यात आपण 39 पुग्गला व्यक्ती चे वर्णन वाचले. कोणता व्यक्ती सम्यविमुक्त आहे? इथे काही व्यक्ती वेळेवेळेवर 8 विमोक्षाला कायाने स्पर्श करून विहार करतात, तर काही प्रज्ञाने पाहून त्याचे काही काही आश्रय चित्तमळ नष्ट करतात. हाच माणूस सम्यविमुक्त आहे असे 395 प्रकारचे व्यक्ती आपण पाहिले. 5 कथावत्थू हा अभिधम्मपिटकाचा 5वा भाग आपण वाचत असता आपण त्यात पुद्गल कथेपासून ते अपरिनिष्पन्न कथपर्यंत 217 कथा वाचल्या आहेत. प्रत्येक कथा तर्कशास्त्राच्या नियमाने स्वकवादी परिवारीच्या प्रश्नोत्तराबरोबरच अनुलोम, प्रतिलोम, निग्रह, स्थापन, प्रापण, उपनयन इत्यादीच्या क्रमाने वर्णन वाचले. यात 18 मतांचे खंडनमंडन आहे. 1. व्यावहारिक, 2. प्राप्तिवादी, 3. बाहुलिक, 4. चैत्यवादी, 5. धर्मोत्तरीय, 6. छन्नागारिक, 7. धर्म ध संकेतिक, 9. श्रुतिवादी हे 9 स्थविरवादातूनच निर्माण झालेले तर 10. हयमवत, 11. वाजिरिया हे पहिल्यानंतरचे भारतीय निकाय, 12. धर्मरुची आणि 13. सगलीय आणि यानंतरही वज्जीपुत्तक, महिंशासक, महासांघिक, गोकुलिक, सब्बत्थवादी, सम्मितीय, भद्रचातिक, कस्पिक, हेतुवादी, उत्तराप्थिक, अंधक, पुब्बसेलीय, अप्रसेलीय, राजगिरिक, सिद्धत्थिक, वेत्युल्यक आणि महाशून्यतावादी असे बरेच मतमतांतरे आपण यात वाचले आहेत. 6. यमक. यानंतर आपण अभिधम्माचा यमक हा 6वा भाग वाचत असता यात आपणाला दिसून आले की यमक म्हणजे जोडी, दोन दोन भाग. 1. जे काही कुशल धम्म आहेत ते. 2. सगळे कुशलमूल आहेत ही एक जोडी आणि नंतर दुसरी जोडी म्हणजे 1. जे कुशल मूल आहे, 2. ते सगळे धर्म कुशल आहेत अशीच यमकात तथागताच्या धम्माची व्याख्या केली आहे ती आपण वाचली.
अशा थेने यात 10 यमक आहेत. 1 मूल यमक, 2 खंध यमक, 3 आयतन यमक, 4 धातु यमक, 5 सच्च यमक, 6 संखार यमक, 7 अनुसय यमक, 8 चित्त यमक, 9 धम्म यमक आणि 10 इंद्रिय यमक. हे सर्व वाचल्यावर आपण मग अभिधम्माच्या शेवटच्या भागाकडे वळलोत आणि तो भाग म्हणजे 7 पठ्ठान. सातवा भाग होता पठ्ठान. ह्याची शैली किती कठीण होती, आकारही किती मोठा, जवळजवळ 6 भागात होता आणि 14,000 पृष्ठाता समाप्त झाला. तरी याचेही 4 भाग म्हणजे 1 अनुलोम पठ्ठान, 2 पच्चनीय पठ्ठान, 3 अनुलोम पच्चनीय पठ्ठान आणि 4 पच्चनीय अनुलोम पठ्ठान. यात प्रतीत्य समुत्पादाचे 24 प्रत्यय वाचले आहेत. 1 हेतु प्रत्यय, 2 आलंबन प्रत्यय, 3 अधिपती प्रत्यय, 4 अनंतर प्रत्यय, 5 समनंतर प्रत्यय, 6 सहजात प्रत्यय, 7 अन्योन्य प्रत्यय, 8 निश्रय प्रत्यय, 9 उपनिश्रय प्रत्यय, 10 पूर्वजात प्रत्यय, 11 पश्चातजात प्रत्यय, 12 आसेवन प्रत्यय, 13 कर्म प्रत्यय, 14 विपाक प्रत्यय, 15 आहार प्रत्यय, 16 इंद्रिय प्रत्यय, 17 ध्यान प्रत्यय, 18 मार्ग प्रत्यय, 19 संप्रयुक्त प्रत्यय, 20 विप्रयुक्त प्रत्यय, 21 अस्ति प्रत्यय, 22 नास्ति प्रत्यय, 23 विगत प्रत्यय आणि 24 अविगत प्रत्यय. हे सगळे धम्म कार्यकारणाच्या संबंधाने होतात आणि एक धर्म दुसऱ्या धर्माचा कसा प्रत्यय होतो याचे वर्णन आपण यात वाचले. क्रम आपण या भागात 6 प्रकारचा पाहिला, तो म्हणजे 1 तिक्क पठ्ठान, 2 दुक्क पठ्ठान, 3 दुकतिक्क पठ्ठान, 4 तिकदुक पठ्ठान, 5 तिकतिक पठ्ठान, 6 दुक्क दुक्क पठ्ठान. म्हणजे आपण यात 144 नय प्रति मंडित संमत पठ्ठान महाप्रकरण सर्वच वाचले आणि आता अभिधम्मपिटकाचा शेवटचा पट्टान भाग वाचून पूर्ण केला. भवतु सब्ब मंगलम. साधु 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 साधु.